भर दिवसा जयसिंगपुरात 40,70,000 रुपयांचे दागिने चोरीस, अज्ञाताविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुरुवार दिनांक 22 मे रोजी शहरातील श्री भगवान राजाराम बियाणी यांच्या सुखवस्तू या राहत्या घरी अज्ञात चोरट्याने प्रवेश केला. 40,70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लाकडी कपाट उचकटून चोरून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत रविवारी दिनांक 25 रोजी गुन्हा दाखल झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 331(3) आणि 244/2025 अन्वये गुन्हा दाखल झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. अज्ञात इसमाने फिर्यादीच्या संमतीशिवाय राहत्या घरामध्ये प्रवेश करून खोलीतील लाकडी कपाट कशाने तरी उचकटून 40,70,000चे सोन्याचे दागिने चोरल्याची फिर्याद नमूद असून एक डायमंड ब्रेसलेट 2 लाख रुपये, 6.5 लाखाचा सोन्याचा नवरत्न हार, 7,20,000चा सोन्याचा हार, 13,50,000चा सोन्याचा कमरपट्टा, 4.5 लाखाचे सोन्याचे नवरत्न झुमके, 3,15,000चे सोन्याचे वेल झुमके, 4,05,000चे सोन्याची बोरबिंदी 2 नग असा एकूण 40,70,000चा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल बाबर यांनी फिर्याद दाखल केली असून पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार अधिक तपास करीत आहेत. Hirkani Newsसाठी जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.